तर राम राम मंडळी, मी ऋषा स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आम्ही निघालो माळशिरसला माऊलीच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी. तर लवकरात लवकर आपण इथं आणणार आहे. पहाटेच्या वाजले सहा सहा वाजता लवकरात लवकर उठून आवरा आवरी चालू केली आणि आम्ही निघालोय. आणि आमच्यासोबत आहे कुक्यात चेहरा आमचं सोनूभाई, कुक्यात चेहरा सोनूभाई यांना तुम्ही बघितलं असतील. तर आम्ही स्वस्त मजबूत टिकाऊ आमची प्लॅटिन घेऊन निघालेलो आता जस्टच. आणि लवकरात लवकर गेलं पाहिजे कारण इथून दीडशे किलोमीटर लांब आहे, अंतर जास्त पार करायचं आपल्याला. तर चलो लवकरात लवकर हलूया इथून. कुक्कुडवाड ना, तर सध्या आम्ही पोहोचलो कुक्कुडवाड इथं. आणि ताईनी इथं सध्या असू दे, ताईनी चहा चहा ठेवलेला इथं वारकऱ्यांच्यासाठी मोहिते नगर.
चांगला नाही. मोहिते नगर.
नमस्कार आजी.
आमच्या आजीने चहा केलेला आहे.
आजीनी चहा केलेला आहे. आजी यासारखं पुण्य नाही कुठं दान धर्म केल्यासारखं.
आमच्या आजी सर्वीमध्ये चहा घेऊन जात होत्या पहिल्या, आता आम्ही सगळेजण मिळून आम्ही सगळ्यांना आता भरपूर चहा करतो.
हा
त्याला आवाज झाली वीस पंचवीस वर्ष झाली तेव्हापासून देतो आपलं चहा आम्ही.
हा हा पंचवीस वर्ष झाली तुम्ही चहा देता इथं, म्हणजे
हो हो
आता इथं येऊन सतरा वर्ष झाली.
येण्या जाणाऱ्या लोकांना सर्व.
इथं नाही, तसं नाही, कोणी आलं तर पाणी तांब्याभर पाणी प्या, चहा करू का, करा म्हणजे करायचा, नको म्हणले.
हा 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 सेवा.
हा पण पालखीला
आमची काल पण एक पालखी येऊन गेली, दोन पालखी आहेत.
हा हा पालखीला ना फक्त.
पालखीला आमचं वीस वर्ष झाली.
हा हा चालतंय आजी, धन्यवाद.
पालखी ना पालखी.
वीस वर्ष झालं त्या आजी तिथं चहा देतात येणाऱ्या सर्व दिंड्यांना, येण्या जाणाऱ्या दिंडीतल्या लोकांना. अं, कुणाचंही काम नवं असं दान धर्म करणं वगैरे, काय म्हणा सोनू भैया?
होय, बरोबर आहे.
तर एक खूप मनाला समाधान वाटलं आमच्या हे बघून, लय भारी वाटलं. तर सध्या आम्ही पोचलोय म्हसवड. म्हसवडच्या पुढे माळशिरसला जायला इथं एक चौक आहे तिथं. पेलीवला वारी येणार आहे काय, म्हणजे पालखी.
सरळ जाणार आता खाली.
आम्ही पालखीच्या आडवं निघालोय
पालखी वाखरीवर.
वाखरी
वाकरी रिंगण आहे तिकडे.
कोणची प- पा- पालखी इकडे बी येणार की माळशिरसला.
माळशिरसला तिकडे निघालोय आम्ही.
माळशिरसला माळशिरस.
आता माळशिरस येत नाही वे.
हा, नाही नाही, ती
इकडं आहे की इकडं
इकडं
ती पालखी माऊलीची, माऊलीच्या पालखी इकडे
इथनं कुठं जाणार?
इकडं इकडं वर जाणार
ही
सरळ जायचं
माऊलीच्या पालखीला.
ह्यो रस्ता जातो का नाही, ह्यो
माळशिरस.
हा हा
आता तिकडे माळशिरसकडे जातो.
मग आहे बरोबर.
बरोबर आहे.
मग आम्ही सध्या माळशिरसला जाणार आहे आणि माऊली पालखीचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहे. आणि सध्या इथं थांबलोय नाश्ता करण्यासाठी. तुम्ही कुठनं आलाय?
आम्ही सातारावरून आलोय.
सातारवरून आलाय. पायी पायी वारी.
पायी पायीवारी शेकोबा दादा,
सातारा पायवारी शेकोबा दादा.
बाय बाय.
शेको दादा. हा
शेकोबाबा दादा दिंडी सोहळ्याला आम्ही जय शिरसवडी असा पंढरपूर प्रवास असतो.
हा हा जय शिरसवडी ते पंढरपूर.
पंढरपूर
किती दिवस लागलो तुम्हाला यायला?
आमचा हा प्रवास साधारण तेरा दिवसाचा असतो.
तेरा दिवसाचा.
हां, कंटिन्यू कंटिन्यू अगदी चालू.
कंटिन्यू चालत जातो तुम्ही?
तेरा मुक्काम.
आणि पाय वगैरे काय म्हणजे त्रास कुठला होत नाही तुम्हाला?
नाही, भगवंताची आवड ज्याला आहे त्याला पायाचा त्रास नाही होत.
हा, ह्यो मेन विषय आहे.
हा,
मनापासून श्रद्धा भावाने गेलं तर कसाही त्रास होत नाही, कसलाही. माऊली रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.
तर थोड्याच वेळात आम्ही नाश्ता करून इथनं हलणार आहे आणि पुढं गर्दी खूप असणार आहे. आणि एक विषय काय आला मला, मी पहिल्यांदाच आलोय पालखीच्या आडवं, म्हणजे निघालोय दर्शनाला, की वारकरी असंख्य वारकरी असते दिंडीतून, असंख्य असते ते.
असंख्य असतात भरपूर.
पूर्ण रस्त्यावरून येताना मला पूर्ण दिसत होतं की सगळीकडं वारकरीच, रामकृष्ण हरी सगळीकडं ग गजर चालू होता रामकृष्ण हरीचा.
पांडुरंगाची भक्ती करणारी ही सगळी लोक आहेत आणि जी मनापासून जातात ते चालतच जातात, आणि ज्यांना आवड नाही ते अगदी मग गाडीत बसून करून त्यांची वारी वेगळी असते.
सगळे लोक आहेत चालत जातात, तेवढा विषय आहे. हा, म्हणजे फक्त जायचं म्हणून वारीला जायचं अशी लोक वेगळी असते ते काय.
अशी लोक
रस्त्यानं सगळं भजन चालू असतं.
ही बिना पत्रिकेचं काम आहे,
रामकृष्ण.
हा,
पत्रिका सुद्धा नाही लागत त्याला.
लागत नाही. तर थोड्याच वेळात तिथनं नाश्ता वगैरे आवरून आम्ही जाणार आहे. पुढे प्रवास आपल्याला जास्त आहे, कारण गाड्या लांब लावून आपल्याला चालत आत जायला लागणार आहे. तर नाश्ता करून लवकरात लवकर इथनं जातो. तर सध्या आम्ही पोहोचलोय पुरंदवडे या गावात आणि तिथं थोड्या वेळात रिंगण होणार आहे. अजून पालखी मागच आहे, नातेपुते तिथनं हल्ली नाही. थोड्या वेळात तिथनं बारा वाजता इथे येणार आहे पालखी. इथं रिंगण आहे थोड्या वेळात. गर्दी बघू शकताय कशा आहे गर्दी इकडं, गर्दी खूप आहे सोन्या.
हे खूप गर्दी आहे आणि बघा तुम्ही गर्दी, रिंगण आहे ते पुरंदवडेमध्ये.
पुरंदवड पुरंदवडेमधलं रिंगण,
पुरंदवडे रिंगण रिंगण आहे बघा.
पण अजून पालखी माग आहे, आपल्याला मागं जायचं चालत.
मागं जाऊया की चला.
तर पालखीचं दर्शन घेण्यासाठी आम्ही निघालो माग आणि वारकरी एवढं वारकरी आहे तिथं, अफाट गर्दी अफाट. आणि अजून पालखी मागच आहे, तर रिंगणासाठी एवढी गर्दी असेल तर तुम्ही एक इमॅजिन करू शकता की पालखीपाशी किती गर्दी असेल, किती असेल सोन्या, खूप गर्दी असणार आहे. तर फायनली पालखी पाशी इथं आम्ही आलोय आणि थोड्याच क्षणात आम्ही दर्शन घेणार आहे पालखीचं. तर थोड्याच वेळात पालखीचं दर्शन घेऊन आम्ही जाणार आहे रिंगण बघायला. दर्शनासाठी आम्ही आलो चार किलोमीटर लांब खालनं चालत तिकडे रिंगणापासून. तुम्ही कुठून आलाय दादा?
परभणी परभणी.
परभणीपासून आलाय चालत चालत दिंडीवारी
हो. नाही नाही, आळंदीकडून परभणी.
आळंदीकडून परत चालत इकडे आलाय का? हा. किती किलोमीटर प्रवास झाला तुमचा चालत?
आमचा चालत झाला दीडशे किलोमीटर.
दीडशे किलोमीटर.
एक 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 दिंडे चालू आहेत.
एक एक दिंडी आहे त्या, या दिंड्या आहेत काय या सगळ्या एक एक या
हा, ते या रथाच्या मा- आसवाच्या मागायला आहेत.
या म्हणजे प्रत्येकाची दिंडी असत्या क्रमांकानुसार.
हा, क्रमांकानुसार.
दिंडी क्रमांक एक दोन असं
हे हे आसवाच्या पाठीमागच्या दिंड्या आहेत ह्या.
आसवाच्या पाठीमागच्या म्हणजे आता पुढं आश्व आश्व गेला.
हा, आसव गेला. हा हा, रथाच्या पुढच्या आहेत ह्या.
हा, रथाच्या पुढच्या दिंड्या आहेत या.
हा, आता रथ येणार.
रथ येणार का आता?
हा, रथाच्या पाठीमागे पुन्हा दोनशे दिंडी आहेत.
म्हणजे या मानाच्या दिंड्या असतील का या पुढच्या समोरच्या या सगळ्या या चालत येणार या.
हा, पुढच्या समोरच्या. हा हा हा,
अशा किती मानाच्या पालख्या तरी दिंड्या त्या?
समोरच्या समोरच्या सत्तावीस आहे.
हा, समोरच्या सत्तावीस आहे त्या.
हा, आमची पाठीमाग आहे एकशे बारा नंबर.
आणि तुमची त्यातली पाठीमाग आहे एकशे बारा नंबरची आहे काय?
हा हा, रथ येणार.
हा हा. म्हणजे आता रथ कुठं आहे? रथ मध्ये असतो का इथं?
हा, समोर येते रथ आता.
रथ येतो त्याच्या माग पण दिंड्या त्या दोनशे.
दोनशे ना दोनशे. हा, त्याच्यामध्ये एकशे बारा आमचे,
म्हणजे पुढं पुढं जेवढी गर्दी आहे तेवढीच पाठीमाग गर्दी, चार पट पाठीमाग गर्दी असते.
त्याच्या चार पट. हा, <laughs> त्याच्या चार पट म्हणजे दोनशे बघा ना, सत्तावीस पुढं आणि दोनशे पाठीमाग किती व्हायले त्या?
आईला हा, दोनशे पाठीमाग जा
हा,
अफाट बेभान गर्दी असणार आहे. अफाट दहा पटीनं गर्दी जास्त असेल.
दहा पट हा
तर हरिनामाच्या गजरात
हा
सगळं सर्व वारकरी निघाले आहेत पंढरपूरकडं आणि आम्ही आलेलो आहे आडवं इथं ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी.
हा, पण हा हा,
तर दर्शन थोड्याच वेळात होईल आपलं, तर तोपर्यंत आपण जरा भजन कीर्तनाचा आनंद घेऊया.
हो, आनंद घेऊ. ओके.
तुम्ही पण आमच्या सोबतच येणार आहे का तुमच्या दिंडी बरोबर?
हा, नाही, दिंडी बरोबर.
दिंडी बरोबर येणार आहे ते.
हा, दिंडी बरोबर.
तुमची दिंडी माग असेल खूप आता.
एकशे बारा नंबर.
एकशे बारा नंबर म्हणजे तासभर लागेल तुम्हाला वाट बघायला अजून.
हो, तास नाही, पंधरा वीस मिनिटं लईत लई.
हा हा.
हा, पंधरा फास्ट चालते.
पालखी जवळ आलेली आहे.
चल या, आपल्याला टाकून द्यायला लागून पुन्हा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय म्हणताय?
काय नाही वारीला.
वारीला आम्ही पण आलो वारीला आडवं. लवकरात लवकर, लय लवकर आलाय तुम्ही.
होय, सकाळी लवकर निघालो आम्ही, सातला निघालो बाहेर पडलो.
म्हणजे तुम्ही गाठलं कुठं पालखीला? माग नातेपुते.
नातेपुते घातला.
आम्ही पुढं पुरंदरवाडी तिथं गाडी लावून इकडं चालत आलो रिंगणापासून.
चालत आलाय. आम्ही पालखीच्या पाठीमागून या.
आता पालखीचं दर्शन घ्यायचं आणि पुढं रिंगणात एक नंबर.
हा, घेतलं दर्शन आम्ही. रिंगणाला येणार आहे का आम्ही?
राजवर्धन भैया रामकृष्ण हरी. चला दर्शन घेतो आता आम्ही.
घ्या घ्या राम.
तर दर्शन घेतो.
तर रामकृष्ण हरीच्या गजरात आम्ही किती किलोमीटर चाललो सोन्या पालखीपासून?
एक दहा किलोमीटर चालू सगळं मिळून.
टोटल दहा किलोमीटर अंतर आम्ही चाललोय सगळं मिळून. तर आता आमचं पाय असं जीव सोडल्यागत गेले पायाने. मग वारकरी दोन अडीचशे किलोमीटर चालत आली ती आळंदीतनं. तर काय मग कल्पना पण आपण करू शकत नाही की बाबा काय त्रास असेल काय.
काय बघ, नाही माझं पाय माझं पाय तर काय दुखत नाही ते तुझं दुखते.
तुला तुला जास्त अनुभव आहे, तू प्रत्येक वर्षी वारीला असतोस. मी पहिल्यांदाच आलो या वर्षी. खूपच जास्त त्रास होतोय, खूपच.
अरे माऊली माऊली करायचं आणि जायचं.
माऊली माऊली करायचं जायचं. चला सगळ्यांच्या ग माऊलीच्या गजरात आम्ही निघालो आता. आता तिथं नमस्कार माऊली, तुम्ही कुठून चालत आलाय?
नाही ना तिकडे
आळंदीपासून.
आळंदीपासून. टोटल दोन अडीचशे किलोमीटर लांब प्रवास आहे हा. म्हणजे त्रास वगैरे का तुम्हाला पाय वगैरे
हो
काही त्रास नाही, खूप
दुखते?
सहा किलोमीटर आहे का?
आनंद वाटला मला.
म्हणजे हरिनामाच्या गजरात आपलं चाललंय म्हणा, रामकृष्ण हरी.
हरी रामकृष्ण हरी. हरिनामाच्या गजरात चालू.
तर तुमचं अं, कुठून आलाय तुम्ही?
आळंदी.
आळंदीपासून. तर तुमचं गाव कुठलं? आळंदीच आहे प्रॉपर?
आळंदी नाही, आमचं मान आहे हिंजवडी म्हणा, I T park Hinjawadi म्हणा.
हा, तिकडून तुम्ही आळंदीत जाऊन परत नाही इकडे आलाय चालत.
आळंदीत आलो, प्रस्थानला आल्यावर आम्ही इकडं आळंदीतून इकडे आलो.
हा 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 आळंदीतून आलाय बे. म्हणजे बघू शकताय हरिनामाच्या गजरात सगळं म्हणजे तुमचं दुखणं दुखणं वगैरे सगळं विसरून जाताय तुम्ही.
खूप आनंद भेटतो, खूप आनंद. सगळं विसरून जाते, हात पाय पण दुखत नाही.
फक्त नाम, फक्त
चल चल
नाम घेत चालायचं.
माऊलीची वारी.
फक्त तुमच्या तोंडामध्ये नामस्मरण पाहिजे आहे, रामकृष्ण हरी.
राम
आणि आता माऊलीची पालखी तुकाराम महाराजांच्या पालखी सोबत कधी म्हणजे एकत्र येतात तिथं?
तोंड मांडल्यावर.
तोंडो बोंडो म्हणजे गावाचं नाव आहे का? तर तोंडो बोंडो इथं एकत्र येतात ते उद्या झाले गेले का?
तीन तीन दिवसांनी तीन दिवसांनी अजून तीन दिवसांनी तोंडलं बोललं.
तीन दिवसानंतर तोंडलं मोडलं. आणि सगळ्या पालखी एकत्र कुठे येतात?
तोंड मांडल्यावर
दुसरं कुठलं नाही गाव का?
वाखरीवर, वाखरीवर.
हा, वाखरीमध्ये.
वाखरीला.
तिथून सगळ्या एकत्र जातात का पालख्या पुढे?
हा, सगळ्या पालख्या वाखरीला एकत्र मिळतात.
हा हा म्हणजे गर्दी खूप आहे, एवढी गर्दी. आणि तुकाराम महाराजांच्या पालखीला पण तेवढीच गर्दी असेल.
हो हो हो.
काय अरे गर्दी बघा, चेंगरा चेंगरी. थांबले का आता? रिंगणापाशी आलो का आपण?
हो, आता हे सदाशिवनगरच रिंगण आहे, अ, गोल रिंगण.
तर आता थोडं हा थोड्याच वेळात आपण रिंगण बघू. आशू आशू धावतोय ना तिथं रिंगणामध्ये.
हो हो हो, बरोबर.
मला पण एवढा काही जास्त अनुभव नाही, मी पहिल्यांदाच आलोय आणि ह्याला जास्त अनुभव आहे आमच्या चेहऱ्याला.
आम्ही नातेपुते तिकडे जेजुरीला असतोय दर्शन घ्यायला.
पण ना
आम्ही दहा पंधरा वर्ष झाले येत नाही.
हा हा कंटिन्यू पंधरा वर्ष झालं तुम्ही वारी करताय.
लोणंदला लोणंदला मुक्काम असतोय ना.
पण नामस्मरण घेतलं की काही होत नाहीये. मा कोणताही म्हातारा माणूस सुद्धा चालतो.
चालतो तेवढा आहे. आता बघू शकता तुम्ही माग गर्दी किती आहे.
चला भेटून बरं वाटलं. चला तर चला रामकृष्ण हरी, चला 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 रामकृष्ण हरी माऊली, चला माऊली माऊली या गजरातनं. चला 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 रामकृष्ण हरी, चला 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 माऊली, चला माऊली चला. खूप गर्दी आहे, खूप गर्दी. रामकृष्ण हरी. फक्त तोंडामध्ये माऊलीचं नाव पाहिजे, रामकृष्ण हरी, बस, बाकी सगळं विसरून जाताय तुम्ही. काय म्हणा सोन्या, ती सगळी म्हणजे मागचा विचार काहीच येत नाही डोक्यात आपल्या.
अजिबात काय नाही.
काय मावा माझी गुरं तिकडे उपाशी असतील, माझा परपंचा काय म्हणतो हे ते काही सुद्धा नाही.
हे, काय
Ramkrishna Hari. Side side okay. Oh sorry sorry sorry. Dnyanoba Mauli. आता रिंगणापाशी आलोय आम्ही इथं. अवघ्या काही क्षणात आपण तिथं पोहोचल आणि बघू आपल्याला रिंगण बघायला भेटते का थोडंफार तरी, कारण गर्दी खूप असणार आहे. जातो आणि पुढं बघतो कसा कसा विषय होतो आपला रिंगण बघण्याचा. तर तुम्ही बघू शकता हायवेवर गर्दी किती आहे. हे बघ टँकरवर लोक. माऊली कुठून आलाय तुम्ही? लातूर वरून. परत तुम्ही आळंदीला गेला लातूर वरून, आणि आळंदीतनं परत चालत आला इकडं, पायी पायी आलाय काय? तर मागचा विचार काय येतोय का? नामकृष्ण रामकृष्ण हरीच्या गजरात सगळं चाललंय म्हणा.
रामकृष्ण
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी की
पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज तुकाराम महाराज की जय.
जय. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, कृष्ण हरी.
आजी आजी.
म्हणायचं काय कधी माऊली?
तर हे अभंग म्हणणार तिथं म्हणा. एक नंबर. रामकृष्ण हरी. धन्यवाद. आजी तुम्ही पण चालत आला काय?
चालत आला.
आजी नमस्ते, रामकृष्ण हरी. सगळे चालत आलाय?
चालत आलो
एवढं वय झालं तरी पण तुम्ही चालत आलाय सगळेजण.
दरवर्षी चालत येतो आम्ही.
किती वर्ष झालं चालत आलाय
जवळपास आम्ही दहा ते पंधरा वर्षापासून चालत येतो कंटिन्यू.
कंटिन्यू? तर मी चार किलोमीटर चाललो पण मला ते आता सण होऊन झाले पायानं. हे दहा वर्ष झालं कंटिन्यू चालतायत आणि चार किलोमीटर फक्त चाललो तर माझं पाय असं घायला आल्यासारखं झालेली. हे कंटिन्यू दीडशे किलोमीटर लांब चालत आले ते आणि थेट अजून पंढरपूरला जाणार आहे ती. तर माऊली हा,
माऊलीच्या नावात ताकद आहे. विठ्ठलाच्या नावामध्ये ताकद आहे म्हणून काही सीन येत नाही.
नामस्मरण महत्वाचं आहे. ते केलं तर तुमचं सगळं दुःख दर्द काय होतंय ते सगळ्या दुखणं तुम्ही विसरून जाताय. रामकृष्ण हरी. रिंगण चालू झालं इथं आणि गर्दी खूप असल्यामुळे आम्हाला पुढं काय जायला येणं झालंय. होय सोन्या, पुढं काय तर इथनं जाऊ तुम्हाला, गर्दी अफाट गर्दी आहे. तर ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं आम्ही दर्शन घेतलं आणि रिंगण पण बघितलं. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो, विषय हार्ड.
महत्वाचं म्हणजे शेअर करा,
सोनूबाई यांनी सांगितलं शेअर करून टाका.
शेअर करा.
तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.